हाय माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत माझ्या मैत्रिणी? बऱ्या आहेत ना? उन्हाळा चालू झालाय, काळजी घ्या. लय ऊन लागते कडक आणि ऊन लागल्यामुळे ना खरं आजारी पडते, डोकं वगैरे दुखते, सगळं त्रास होते. लय काळजी घ्यावी लागते. चहा पिऊन झाला, आत्ता संध्याकाळची वेळ आहे, रात्र झाली, सव्वा सात वाजलेत. बसली आत्ताच निवांत चहा पिऊन. बाहेर पोरांचा तर लय कालवा आहे, लय म्हणजे असं ऐका येत नाही काय काय बोललेले शब्द. कृतिका तर चहा आणि चपाती खाते. काय खाते? चपाती आणि चहा घेतलाय, काळा चहा. भाजी काय करावी काय समजेना मला तर. आणि गरम तर एवढं व्हायला लागलंय ना, मी फॅन बंद केलाय आत्ता. दिवसभर फॅन चालू आहे दिवसभर. आम्हाला तर लाईट बिल पण आम्हाला तर जास्त येते. इथं आम्ही किती म्हणजे आता खाली मालकीण राहते आणि वरती आम्ही तिघी जणी, तर त्याच्यामध्ये मला म्हणजे जास्त आलं आहे. त्या खालच्या म्हणजे रूम मालकिनीला पण येतं जास्त, पण त्या वरच्या दोघींपेक्षा तर मला तर जास्तच लाईट बिल येते. कसं काय काय माहीत, सारख्या लाईट चालू ठेवायला लागते. बाथरूममध्ये सगळं अंधार आहे आतमध्ये. पोरांचा कालवा तर किती काही सर्वज्ञ अजून आला नाही क्लासवरून. किती वाजता गेलाय? मला वाटतं दोन वाजता काहीतरी गेलाय, अजून आलाच नाही.
किती वाजता गेला?
दोन वाजता
एवढ्या लवकर का गेला?
जातो एवढ्या लवकर. पण आज मॅथचा पेपर होता त्याचा, काय रिझल्ट येतोय काय माहिती बाई, टेन्शनच आहे. तुझा पण काय रिझल्ट येतोय काय मला तर कृतिकाची जरा हेच वाटतं, शंका जाते. गेल्या वेळेस कशी दिसते, लयच विचित्र दिसतेस कृतिका तू, लयच घाण दिसती. काय करू स्वयंपाक? चपाती आहे का ग? काय मग भातच करते मग आणि भाजी काहीतरी बनवते. गहू संपलेत, आता विकतच आणावे लागणार आहेत गहू. थोडेसेच गहू राहिलेत घरचे. आता गावाला गेल्याशिवाय काय मिळणार नाही आता. आता गावाला तर जायचे, काय करावं, लय टेन्शन आले. सगळं प्रॉब्लेम प्रॉब्लेमच आहे. ज्वारी आहे भरपूर, पण गहू स संपलेत आणि इथं विकत घ्यायचं काय परवडत नाही, कारण विकत घेतलं ना कधी संपतात काय समजतच नाही. त्यामुळं विकत नकोच वाटतंय खरं तर, पण गहू तरी आणलेच पाहिजे ते. आता माझं उद्याच्या दिवस मला आराम आहे, त्याच्यानंतर मला लय काम करायचे आता, लय म्हणजे लय काम आहे.
सगळं बे बेडमधलं आहे ना सगळं काढायचं, बेडमधलं सगळं सामान काढायचं आहे.
तुझ्या नाहीचा.
कुठं नाही न्यायचं, त्यातलं सामान काढून व्यवस्थित ठेवायचं आहे आणि जे न लागणार आहे ते टाकून द्यायचं. कसलं गरम होतं देवा. काय करू भाजी? भाजी काय करायची?
काय हाय?
हा
काय हाय?
काहीच नाही भाजीला, काय नाही, पण डाळ तर आहे ना. मग मला वाटते काळा घेवडा शेवट. मग कोण आहे का? हम्म. साक्षी. काय तुम्हाला दाखव. ही ज्वारी आहे, छान ही ज्वारी, पांढऱ्या भाकऱ्या होत्या त्याच्या. घेतले काळा, लक्षातच नाही दळण करून. असे किडे आहेत बारीक बारीक, लय घाण नाही पण दळण तर करावंच लागेल. ही दळणाची पिशवी, सर्वज्ञाचं नाव लिहिलं, ह्याच्यात देते थोडंसं ज्वारी आणि त्याच्यात. आता इकडं रिमोट दिसतंय का नाही काय माहित. तिला म्हणलं ज्वारी आण टी व्ही. तर मी बटाट्याची भाजी बनवते पातळ. बटाटा कापून घेतलाय, भात लावलाय. काय भाजीला नाही तर म्हणलं बटाटा तरी करावा. बटाटा सकाळी पण सुक्का बटाटा होता आणि आत्ता पण पातळ बटाटा बनवते. सगळं सामान संपलं घरात, काहीच नाही. तेल पण संपत आले. दर का जरा मोबाईल.
इंडिया के फेमस रेसलर का नाम, ब्राइस सिंह का नाम, मिल्खा सिंह। तेरी सेल्समैन वाली फिल्म का नाम, अमित सिंह। तेरा
कट कर. आज मंगळवार आहे, एकादश आहे. तर हे शाबू तांदूळ मी एवढे भिजत घातलेत, कारण आहे ना आज आम्ही सगळ्यांनीच उपवास धरला. आज माझा मंगळवार आहे, ह्यांची एकादश आहे, तर म्हटलं कशाला पोरांसाठी स्वयंपाक करू म्हणून मी जास्तच घातले भिजत, एवढं मोठं घातलं बघा. आणि संध्याकाळी पण हे उपवास सोडणार नाहीत ना, म्हणून त्यांच्यासाठी पण ठेवणार आहे ह्याच्यातली खिचडी. आज काय माहिती दुपारनं येतात का काय कामावरून. शेंगदाणं ठेवलेत भाजायला, भाजलेत म्हणजे. अजून चहा नाही काय नाही अजून सकाळचं. कसा होता?
सगळं सोपं सगळं लिहिलं.
सगळं लिहिलं? इथं ये, इथं ये.
तीस मार्काचं.
तीस मार्काचं सगळं लिहिलं का?
किती
खरं? आज हिस्ट्री
फक्त इथे एन ए टू टू होतं ना, तो एकच लिहिलं. चार मार्क.
का येत नव्हतं का त्यातलं?
हो.
बाकी सगळं लिहिलं का? त्या जॉग्राफीचं
ते पण झालं.
कधी?
काय सॅटर्डे.
अरे देवा, पेपर सोपा गेलाय, मार्कवरच कळणार आहे. आत जरी सोपा जाऊ नाही तर कसा जाऊ, जेव्हा मार्क येतील तेव्हा समजल. जरी सोपा गेला किंवा काय झालं तरी. आज हिस्ट्री सिविक्स होता पेपर, काल मॅथ्स होता, आता उद्या जॉग्राफीचा आहे. आणि सकाळी उठलाय साडेचार वाजता. तुझी गोधडी तशीच ग- मी घडी घातली नाही, तू घालायची, तुझी तूच घालायची, मी घालणारच नाही अजिबात.
क्लासला जाऊ.
खेळायला जाऊ नकोस तिथं.
डबा दे.
डबा काय खिचडीच आहे आज सगळ्यांना. हे होती गोधडीची घडी मी घालणार नाही, तुझी तू घालायची. मी ठेवली मुद्दाम तशी, मी घालणारच नाही. काय काय आहे दुसरं?
दुसरं नाही डबा.
काय नाही आज. काय करायचंय?
डबा नाही.
काय खायचंय पण काय?
बटाट्याची भाजी पण
बटाट्याची भाजी कालच केलती की. खिचडी केली कृतिका तुला आता.
कसली?
गोड म्हणजे लय पण गोड.
मला.
थांब ना, अजून करायची आहे तुला.
मग ती.
ही कृतिकाला केली गोड. तुला दम आहे का जरा मग? का पाडतेस काय? आता हे फोन करायला लागला पप्पांना.
का?
येतात का काय कळल ना. चालली शाळेत आणायला. सव्वा दोन वाजले. खिचडी खाल्ली मगाशी. आलं कृतिका आलं परत थोडीशी खायची. झोपलेली आता काम तर राहिले तसंच. लय उन्हाने उन्हाने असं एकदम आळस आल्यासारखं होतं. सर्वज्ञ उठ, जायचंय तुला क्लासला. झोपलाय तो. साडेचार वाजता उठलेला ना अभ्यासाला. आता जाऊशीच वाटेना. कसलं रख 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 ऊन करतंय. काय करू, जावं तर लागणार. आजच्या दिवस शेवटचा पेपर आहे आज. जाते, जाऊन येते पटकन.